नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे कविता काय करू शकते. सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणी कविता काय करू शकते. सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणी कविता काय करू शकते. इतरांच्या जीवनात सदैव शब्दरूपी आनंद खूप भरते. इतरांच्या जीवनात सदैव शब्दरूपी आनंद खूप भरते. तुटलेली मनं जोडली जावी यासाठी सदैव प्रयत्नशील. तुटलेली मनं जोडली जावी यासाठी सदैव प्रयत्नशील. सर्वांचे काळीज जुळवता सुंदर बनते कविता सुशील. सर्वांचे काळीज जुळवता सुंदर बनते कविता सुशील. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात पलीकडील काव्यरूपी दृष्टी. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात पलीकडील काव्यरूपी दृष्टी. जीवनात सदैव भरून राही काव्यरूपी मांडते निसर्गसृष्टी. जीवनात सदैव भरून राही काव्यरूपी मांडते निसर्गसृष्टी. एखाद्याचे मतपरिवर्तन मन हेलावून टाकते सर्व. एखाद्याचे मतपरिवर्तन हे मन हेलावून टाकते सर्व. समाज प्रबोधन करतेच, समाज प्रबोधन करतेच, पण कवितेला नसतो कधी गर्व. पण कवितेला नसतो कधी गर्व. पण कवितेला नसतो कधी गर्व. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.